नमस्कार नमस्कार, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा आता आमचा आज शेवटचा दिवस आहे. आज मग उद्या मुंबई चाललो आहे आणि सगळे से सण बिन काय झाले, सगळं काय झालं, पोच झाला, संडास पण बांधून झाला आणि मी आजारी पण पडली. आणि आता उद्या मुंबईला चाललो आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. तर आज आम्ही इथे जरा फेरफटाका मारायला आलो आहे. हे बघा करवंद, या वर्षी करवंद लेट आलेत. हे बघा कुठं कुठं एक दिसतंय, दिसली काली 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 दिसली.
हा हा
आणि उद्या आम्ही जाणार मुंबईला. तर आमचा हा व्हिडिओ सर्व आणि शेवटपर्यंत पहा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका.
आगे हे घे.
हे बघ करवंद. आणि आपली कोकणी प्रियाची पोरगी आपली प्रिशा, बघा अवतार काय झाला गावी येऊन, आमची हालत काय झाली बघा.
आंबट आंबट.
चारो. चला वर.
करवंदाला झालं.
तर आम्ही आलो. ही बघा, ही आमची जमीन पूर्ण वरती सगळं. हे काजूची झाडं आहेत वगैरे, असे कलम आहेत, ते कोकमाची झाडं आहेत. आणि आता आम्ही आलोय पडलेल्या बिया बिया घ्यायला, शोधायला. त्या घेणार आणि जाऊन संध्याकाळी चुलीत भाजणार पावतावर. आणि त्या भाजलेल्या बिया गावठी, त्यांची चव काही वेगळी असते. आपण ज्या मशीन वापरतो त्यापेक्षा या भाजलेल्या बिया त्यांची चव वेगळी असते काजूगर. त्यामुळे त्यासाठी आलोय. हे काजू त्यांच्याकडे तर शोधतोय पडलेल्या बिया. आता काजू सीझन संपलेला आहे, तरी पण ज्या पडलेल्या असतात ना राहिलेल्या शेवटच्या, त्यासाठी आलोय आम्ही आता. हा पूर्ण असं जंगलाचा पूर्ण भाग आहे. आमच्या घराच्या बाजूलाच पूर्ण जंगल असं हाकेच्या अंतरावरती.
ते काय ते?
तुम्ही बसा इथे. बस. त्याच्या गप बस.
चला.
गावाला काय बदलीत नाही सारखं.
मी जा नुसती बदलत असते. काटा याला. कोणाला? ह्याला तर नाही बिलकुलच.
ए, ह्या.
इथे बघा असतील मामा. नाही नाही, या झाडावर होते. मला दिसले
हे आमची काल हापूस आंब्याची झाडं तशी ते काजूची झाडं इकडे आहेत आणि कालपर्यंत आपली जमीन आहे, वरपर्यंत पूर्ण गेलेली आहे ती. हळू घुमवा रे.
बाबा बाबा, एकदा माहिती मी ना तेव्हा मामाकडे लास्टचा दिवस होता ना असाच, तेव्हा ना मी ना झाडावर बसलेली, हे लोक आंबे काढत होते, मस्तपैकी झाडावर बसलेले. मी तर चालत होता झाडावर आमच्या गावात. काय भेटलं? काय नाही, काटे अडकली होती ती. तुला काय समज, तुला काय वाटलं? हे काटा ते काटे नाही होते, काटा ते बघ, काटा असतं त्याच्या.
पिशवी आणू होती रे.
बाबा द्या. इथे बघा असतील मामा. नाही नाही, या झाडावर होते. मला दिसले.
हे आमची काल हापूस आंब्याची झाडं तशी ते काजूची झाडं इकडे आहेत आणि कालपर्यंत आपली जमीन आहे, वरपर्यंत पूर्ण गेलेली आहे ती. हळू घुमवा रे.
बाबा बाबा, एकदा माहिती मी ना तेव्हा मामाकडे लास्टचा दिवस होता ना असाच, तेव्हा ना मी ना झाडावर बसलेली, हे लोक आंबे काढत होते, मस्तपैकी झाडावर बसलेले. मी तर चालत होता झाडावर आमच्या गावात. काय भेटलं? काय नाही, काटे अडकली होती ती. तुला काय समज, तुला काय वाटलं? हे काटा ते काटे नाही होते, काटा ते बघ, काटा असतं त्याच्या.
पिशवी आणू होती रे.
बाबा द्या.
हे कलमच आहे ना हा, हा रायवळ आहे.
कलम नाही, रायवळ आंबा आपला.
हे बघा कसं आलंय.
ते कारण आम्ही एक छोटी कलम करणार आहे ह्या ना.
बाबा किती टेस्टी वाटतोय तो.
हे बघ इकडे, हे बघ, ह्याला पण आले छोटे छोटे आंबे तिकडे जवळ
मी याला तोडणार आहे.
जर बाबू खिशात ठेव.
लागले. हे कलमाचे आहेत, हा कलम आहे.
इबे इबे
हे बघ, बिया आमच्या काजूची झाडाची आणि वरती
चढू का मामा?
असं शोधायचं, असं असं भेटतंय.
वरती बिया लागलेल्या आहेत खालेल्या. चढतो का रे?
हा
जा चढ.
अशा पडलेल्या बिया शोधायला आलोय.
बाबा, हे लय गरम दिसते.
मानशीला भाजलेल्या पाहिजेत म्हणून थोड्याशा न्यायला आलोय.
हा
त्या दिवशी लावून
बघ फोन कसा येतो.
बाता नको मला का मी खाणार. स्टार्ट कर.
काय
हे लोक इकडेच कुठेतरी आलेले ना? हा नाही, तू तेव्हा नव्हतास ना.
खराब हा बघ, खराब लिटी.
अय्या, इथे बघा किती जवळ जवळ आहे.
बघा आता आपण हे राहिलेल्या बिया असतात ना शेवटच्या, असं झुपक्या येतात पूर्ण पूर्ण सुकलेले काजू आहेत सगळे बघा.
जा आणि जा प्रॉपर बाबा, आणि इकडे काढायला प्रॉपर जा जा पटापट आणा जा
आहे की काठी माकडाने खाल्लं ना.
तू आण
फक्त आणायची काम कर.
बाटा टाकतो आता, जा तिकडे ते पडलेलं घेऊन ये जा.
चल चल चल, Come on.
आमच्या माणसाला बोलली या भाजायचे नाही.
गिला दे
अंदा मम्मी बियाणं नाही ना गेली, पप्पा नाही ते.
मग काय आला?
तो दादा पण जातो कामाला, पप्पा असतं गेलं असतं, दिलं नसतं पटकन.
ए गिला दे
फाटी कशी लावते
दीपा, गिला दे.
तुम्हाला पण रुपा बोलतात वाटतंय. दोघींची एकच नाव आहेत.
जरा बाया, खाली पिशवीत घ्यायला लागेल.
अरे दिसतंय कलमाचे आंबे काढता
सांगा नाही लोकांना
हो ना?
बोल काय होईल
अरे पण हे बोलू नको.
त्यांना आवडा पाण्याचा आमदार रुपये द्यायचा उभाच नाही राहत.
मग
त्याला कुठं तुझ्याला आंबा काढायला येतो?
हा
त्याला भांडायला येतो फक्त, आंबा काढायला नाही येत.
सकाळी भांडत होता अमर अक्षय भाऊंजवळ.
होय का?
काय
किती टोपलीभर आणल्यास?
वाईट
ए, काय करता इथं वाकून बघता?
कुणाला?
नवऱ्यापुरते आणला नाही. असं होऊन देण्याचा आकार.
धमडाक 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 धमडाक.
साईडला होती पुढे.
धर भात. मी आंबा तिथं टाक, मग ते फोडील.
ए ढमडाक टपडाक ढमडाक ढमडाक टपडाक ढमडाक. ए हे घे
ती
तुम्हाला येतं का
मुलगी.
नंदच आहे, ताई बोलती या.
नंदासा?
मग काकीच आहे.
मी काकी बोलायला.
ती नको, तुझ्या हातात आहे ना ती दे.
हं.
याला
खाली ना
तुम्ही नंद तुम्ही नंदाच बोलता.
ती मी फोडली आहे.
जाडी बाई सांग काय रूपा तू गावची ना ग तू. ती कशी आली? घुमला होता कधी ह्या भाजत्या घातल्यात का काय?
उपली करा.
पटापट उडव का पटापट. लय लांब उडवतो.
टोपलीला आग लागली.
टोपली बाजूला कर. करपवलीच पोत्यावर टाकते. हे खाली उडाल्या टाकल्यात टोपली.
त्याला साईडला सांगा.
ए बाबू, थंड झालं की आणि इकडे द्या.
हा.
थांब, हातात घेऊन इथं आणि आरू तुझे लावे पण
अय अय इकडे या. बस जरा इकडे.
असा उडतो हो.
इकडे या बघूया.
पलटी मार होता.
भाजल्या नाही या बघा.
नाही आता फक्त हे. हे, घे, घे.
दीड वाजताच आली हो निघाली घरातून कोणाला तरी ती मम्मीला बघायला गेली.
नवरा
तर अशा प्रकारे आजच्या पूर्ण दिवसाचं आपलं झालेलं काम. वरती जाऊन आपण बिया काढल्या काजूच्या, नंतर आता ते कलमाचे आंबे काढले आणि आता चाललो घरी. आता हे मस्तपैकी बॉक्समध्ये भरणार आणि नेणार मुंबईला. चलो प्रिशा, बाय बाय.
Bye bye.